चोवीस मे दोन हजार पंचवीस शनिवारचा दिवस. सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यातील सौंदणे गावचा रहिवाशी असलेला सूर्याजी तानाजी नामदे हा रात्री एक वाजून तीस मिनिटांनी घरी येतो. घरात त्याला आपला धाकला भाऊ नेताजी कुठेच दिसत नसल्यामुळे तो वडील तानाजी नामदेंकडे त्याची विचारपूस करतो. तेव्हा वडील त्याला सांगतात की तो तर संध्याकाळी साडेसात वाजताच दळणाचा डब्बा घेऊन झोपडपट्टीवर गेला होता, पण अजून परतला नाहीये. हे ऐकून त्यांनी थोडा विचार केला आणि नेताजी काही कामानिमित्त बाहेर कुठे गेला असेल असं म्हणून झोपी गेले. कट टू एकोणतीस मे दोन हजार पंचवीस. नेताजीच्या खुनाच्या आरोपाखाली त्याचा मित्र विकास गुरवला अटक होऊन न्यायालय त्याला दोन जून पर्यंत शिक्षा सुनावते. पण विकासने आपला मित्र नेताजीचा खून का केला असेल? त्याचं कारण काय? नेताजी आणि विकासच्या आईचे संबंध काय होते? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. मोहोळ तालुक्यातील सौंदणे गावचं नामदे कुटुंब हे पंचक्रोशातलं एक प्रतिष्ठित कुटुंब मानलं जात होतं. त्यांच्या गावाबाहेर असणाऱ्या शेतावर जवळपास वीस ते पंचवीस कामगार काम करतात. तानाजी तुकाराम नामदेंचे दोन्ही मुलं नेताजी आणि सूर्याजी हे आपल्या ट्रॅक्टरमधून या कामगारांची शेतावर ने आण करायचे. नेताजी बेपत्ता झालेल्या दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस तारखेला तानाजी नामदेंनी मोहोळ पोलीस स्थानकात नेताजीचा मित्र विकास गुरवच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. त्यांनी तक्रारीत म्हटलं होतं की नेताजी हा ट्रॅक्टरमधून कामगारांना शेतावर घेऊन यायचा आणि आणून सुद्धा सोडायचा. कामगारांमध्ये महिला आणि पुरुष दोघांचाही समावेश होता. असंच कामगारांसोबत रोजच्या येणाऱ्या संपर्कातून त्याची ओळख विकास गुरवची आई मेघना हिच्याशी झाली. सुरुवातीला दोघंही कामावर जाताना एकमेकांशी गप्पा मारायचे. दोघांनाही एकमेकांची साथ आवडायची आणि त्यातून दोघांमध्ये अनैतिक संबंधांना सुरुवात झाली. netaji namde आणि मेघना गुरव मधील अनैतिक संबंध इतक्या मोठ्या प्रमाणात वाढले की नेताजी हा कायम मेघनाच्या घरी जायचा. अशाच साधारणपणे दोन ते तीन महिन्यांपूर्वी नेताजी हा मेघनाला भेटण्यासाठी मध्यरात्रीच्या सुमारास तिच्या घरी गेला होता. तेव्हा नेताजी आणि मेघना यांच्यामध्ये शारीरिक संबंध सुरू असताना मेघनाच्या मुलीने त्यांना पाहिलं आणि आपल्या पित्याला याची खबर दिली. त्यावेळी त्यांना चांगलीच मारहाण करण्यात आली होती. आता मेघनाच्या अनैतिक संबंधांबद्दल तिच्या घरी माहीत झाल्यामुळे तिचे कामावर जाणं सुद्धा बंद झालं होतं. पण तरीही तिचा नेताजी सोबतचा संवाद काही संपला नव्हता. ती आपल्या मोबाईलच्या माध्यमातून नेताजीच्या संपर्कात होती. ते रोज व्हॉट्सअपवर रात्रीची चॅटिंग सुद्धा करायचे. पण तानाजी नामदे आपल्या तक्रारीत म्हणतात की नेताजी बेपत्ता झाला त्या दिवशी तो रात्री साडेसात वाजता ज्वारीचं दळण आणण्याकरिता सौंदणे झोपडपट्टीवर गेला होता. पण रात्री उशिरापर्यंत घरी परतला नसल्यामुळे सूर्याजीने घरी आल्यावर तो कुठे गेला याची विचारपूस सुद्धा केली होती. पण तो परतला नसल्याने त्यांना वाटले की नेताजी कुठेतरी कामानिमित्त गेला असेल, सकाळपर्यंत येईल असं म्हणत सगळे झोपी सुद्धा गेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळचे आठ वाजले तरीही नेताजी न परतल्यामुळे त्याचा भाऊ सूर्याजी आणि वडील तानाजी हे त्याला शोधण्यासाठी घराबाहेर पडले.
त्यावेळी सूर्याजीला त्याचे मित्र आनंद भानवसे आणि सचिन भानवसे यांनी सांगितलं की आम्ही रात्री अकरा वाजेच्या सुमारास नेताजीची मोटरसायकल ही सौंदणे झोपडपट्टीच्या बस स्टँड जवळ पाहिली होती. तेव्हा नेताजीला फोन सुद्धा केला, पण त्याचा फोन मोटरसायकलला लावलेल्या पिशवीत दिसला. पुढे थोडा वेळ त्याची वाट पाहून आम्ही घराकडे निघून गेलो. तेव्हा मेघना गुरवच्या घराबाहेर तिचा मुलगा विकास हा हातात लाकडी दांडका घेऊन उभा असल्याचं सुद्धा आम्हाला दिसलं होतं. भानवसेंनी दिलेल्या या माहितीनंतर नेताजीचा भाऊ सूर्याजी, त्याचे वडील तानाजी आणि त्यांचा जावई भैरू वसेकर हे विकास गुरवच्या घरी गेले. त्यांनी त्याच्याकडे नेताजीबद्दल चौकशी सुरू केली. त्यावेळी विकास गुरवने सांगितले की तेवीस मे रोजी नेताजीने त्याला व्हॉट्सअपवर मेसेज केले होते. त्यात नेताजी म्हणाला होता की मी कुठेतरी निघून जाणार आहे. त्यावर विकासने त्याला कुठे जाऊ नकोस, माझ्याकडे ये, आपण बोलू असा मेसेज केला होता. विकासच्या या माहितीनंतर नामदे कुटुंबियांनी थेट मोहोळ पोलीस स्थानकात नेताजी बेपत्ता असल्याची तक्रार दिली. आता मोहोळ पोलिसांसह नेताजीचा भाऊ आणि वडिलांसह मोहोळ पोलीस सुद्धा त्याचा शोध घेत होते. त्यांनी नेताजी ज्या गिरणीत दळण घेऊन गेला होता तिथे सुद्धा विचारपूस करण्यात आली. तेव्हा गिरणी मालक मोहन भीमराव भानवसेंनी सांगितलं की चोवीस मे रोजी संध्याकाळी नेताजी आला होता. त्यांनी दळणाचा डब्बा ठेवला आणि अर्ध्या तासामध्ये येतो असं सांगून इथून निघून गेला. तर सव्वीस मे रोजी विकास गुरवने सूर्याजीची भेट घेऊन त्याला सांगितलं की नेताजीने आपल्या एका अनोळखी क्रमांकावरून व्हॉट्सअपवर मेसेज पाठवला आहे. विकासने दिलेल्या या माहितीनंतर सूर्याजीला आपल्या भावाबद्दल एक आशेची किरण दिसली आणि त्याने ताबडतोब त्या क्रमांकावर फोन केला, पण फोन बंद येत होता. त्यामुळे सूर्याजी हतबल झाला. पण या दरम्यान त्याला गावातल्या आदित्य वाघमारेने माहिती दिली की चोवीस मे रोजी रात्री सव्वा आठ वाजेच्या सुमारास त्याने नेताजीला विकास गुरवच्या घरासमोर पाहिलं होतं. आदित्य वाघमारेने दिलेल्या या माहितीनंतर नामदे कुटुंबियांच्या संशयाला पालं फुटली. त्यांना वाटलं की विकास गुरवला त्याची आई मेघना आणि नेताजीच्या अनैतिक संबंधाबद्दल कळलं असावं आणि त्यानेच नेताजीला मारहाण केली असावी. तसंच नेताजी बेपत्ता झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा विकासकडे त्याची चौकशी केली गेली तेव्हा त्याच्या उजव्या हातावर जखमेची पट्टी बांधलेली होती. त्यामुळे त्यांना आणखीनच शंका वाटली. या शंकेतून त्यांनी नेताजीच्या मोबाईलमध्ये विकास गुरव सोबतची व्हॉट्सअप चॅटिंग तपासली तेव्हा त्यात फक्त विकासने केलेले मेसेजेस दिसून आले. नेताजीकडून कोणतेही मेसेज त्याला गेले नव्हते. त्यामुळे त्यांचा संशय आणखीन बळावला. त्यांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली तेव्हा पोलिसांनी विकास गुरवला ताब्यात घेतलं आणि पोलिसी खाक्या दाखवल्यामुळे त्याने आपला गुन्हा कबूल सुद्धा केला. विकास गुरवने आपली आई मेघनाच्या मोबाईलमध्ये नेताजी आणि त्याची चॅटिंग पाहिली होती. त्यानंतर चोवीस मे रोजी त्याने नेताजीला बोलावून घेतलं आणि त्याचा खून केला. तसंच त्याचा मृतदेह आपल्या शेतात पुरला. पुढे पोलिसांनी पुरलेला मृतदेह बाहेर काढला आणि विकास गुरववर हत्या आणि पुरावे नष्ट केल्याबद्दल गुन्हा दाखल केला. तसंच त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला दोन जून पर्यंतची पोलीस कोठडी सुनावली.